नमस्कार प्रेक्षकांनो, lagnanantarhoilach Prem मालिकेच्या पुढील भागात आपल्याला खूपच धमाकेदार ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. तर प्रेक्षकांनो, मालिकेत पाहायला मिळतं की जीवा आता नंदिनीला भेटण्यासाठी खूपच उत्साहामध्ये कॅफेमध्ये गेलेला असतो. तेव्हा आता तिथे गेल्यावर नंदिनी त्याला म्हणते की मला 3 महिन्यात डिवोर्स नाही हवाय. तेव्हा आता हे ऐकून जीवाला खूपच आनंद होतो. तो म्हणतो, खरंच नंदिनी, तुला माझ्यापासून डिवोर्स नाही हवाय हे ऐकून मला खूप छान वाटते. मी तुला नाही सांगू शकत की मला किती आनंद होतोय. आता नंदिनी म्हणते की मला तुम्हाला दुखवायचं नाहीये जीवा, पण मी 3 महिन्यांनी नाही तर फास्ट ट्रॅकमध्ये डिवोर्स घ्यायचं ठरवलंय. आता हे ऐकल्यावर जीवाच्या तर पायाखालची जमीन सरकलेली असते. तो जितके उत्साहात आला होता त्याच्या डबल दुःखी झाला होता. तेव्हा आता नंदिनीची हात जोडून माफी मागत तो म्हणत असतो, प्लीज नंदिनी, तू असं नको करू, प्लीज आपल्या नात्याला एक संधी दे आणि या संधीचं सोनं मी स्वतः करून दाखवीन. पण प्लीज तुला माहिती आहे ना, जीवा प्रत्येक तुटलेली गोष्ट जोडू शकतो, प्लीज एक संधी दे ना आपल्या नात्याला, असं आता जीवा हात जोडून म्हणत असतो. पण मात्र नंदिनी काहीच ऐकत नसते. ती आता म्हणत असते की मला कोणतंही नातं जोडायचं नाहीये आणि मला जोडलेलं आणि लादलेलं काहीच नकोय, असं म्हणत आता नंदिनी तिथूनच निघून जाते. तर आता मात्र जीवा पुरता हरून गेलेला असतो. तो आता जितक्या उत्साहात आला होता त्याच्या डबल दुःखात जात असतो. आता त्याच्या हातातून सगळंच काही निसटून गेलं असं त्याला वाटत असतं आणि तो आता खूप जास्त गोंधळात असतो आणि विचार करत चाललेला असतो की मी असं काय केलं म्हणजे नंदिनी पुन्हा माझ्याकडे येईल, मी असं काय केलं म्हणजे नंदिनीच्या चेहऱ्यावर मी हसू आणू शकेल आणि पुन्हा तिला आनंदी बघू शकेल, असा आता जीवा विचार करत चाललेला असतो. जीवा आता गाडी घेऊन चाललेला तर असतो, पण मात्र त्याचं गाडी चालवण्यावर, पुढून येणाऱ्या गाड्यांवर कशावरच लक्ष नसतं. तेव्हाच आता समोरून एक गाडी येते आणि त्याला जीवाच्या गाडीला धडक देते. तरीही जीवाचं तिकडे लक्ष नसतं. तो आता रक्तभांबळ होऊन खाली पडलेला असतो. तेव्हा आजूबाजूचे सगळे लोक तिथे पटापट जमा होतात आणि त्याला लगेचच हॉस्पिटलमध्ये हलवतात. तेव्हा तिथेच आता जीवाचा मोबाईलही त्यांना सापडतो. तर लगेचच जीवाच्या मोबाईलवरून ते फोन करत असतात. त्याच्या डायलिंगमध्ये नंदिनीचा नंबर असतो. ते पहिला फोन नंदिनीला करतात. नंदिनी मात्र जीवाचा फोन उचलत नाही. तिला वाटतं ते म्हणत असतील की डिवोर्स घेऊ नको हे सांगण्यासाठीच आता ते फोन करत असतील, त्यामुळे नंदिनी फोनच उचलत नाही. तर ते दुसरा फोन पार्थला करतात, पण पार्थही फोन उचलत नाही. मग आता शेवटी ते विक्रमला फोन करतात आणि विक्रम फोन उचलतो. तेव्हा ते सांगतात की हा मोबाईल ज्या मुलाचा आहे त्या मुलाचा खूपच भयानक ॲक्सिडेंट झाला आहे आणि त्याला सिटी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं आहे, तुम्ही लवकरात लवकर तिथे या. आता हे ऐकताच विक्रमच्या तर पायाखालची जमीनच सरकलेली असते. ती लगेचच मानिनीला सांगतो आणि दोघेही लगेचच धावपळ करत हॉस्पिटलमध्ये येतात. तेव्हाच आता मानिनी नंदिनीला फोन करून झालेला सगळा प्रकार सांगते. ते ऐकताच आता तिला तर खूप जास्त धक्का बसतो. तीही हॉस्पिटलमध्ये येत असते. तर इकडे आता मानिनी पार्थ आणि काव्याला दोघांनाही सांगितलेलं असतं. तेही हॉस्पिटलमध्ये येत असतात. नंदिनी स्वतःला खूपच गिल्टी फील करून घेत असते. तिला असं वाटत असतं की मी त्यांना असं बोलायला नको होतं, हे सगळं माझ्यामुळं झालं आहे. आता ती देवाकडे हात जोडून म्हणत असते की देवा प्लीज त्यांना बरं कर.
आता मात्र नंदिनीचा जीव वर खाली होत असतो. तिला तिच्या प्रेमाची जाणीव होत असते. जीवाला काहीतरी झालं हे समजल्यावर तिच्या काळजाचा ठोका चुकलेला असतो. आता ते सगळे हॉस्पिटलमध्ये पोहोचतात तेव्हा मात्र हॉस्पिटलमध्ये जीवावर ट्रीटमेंट चालू असते. जीवाच्या डोक्याला मार लागलेला असतो. तर आता ट्रीटमेंट करून डॉक्टर बाहेर येतात तेव्हा लगेचच नंदिनीमध्ये जाते आणि मग ती आता जीवाला त्या अवस्थेत बघून तिला खूपच वाईट वाटत असतं. ती तिथेच रडत असते आणि तिथे म्हणत असते की हे काय होऊन बसले जीवा, प्लीज उठा ना जीवा. तेव्हा आता जीवा शुद्धीवर येतो आणि ती त्याच्यापाशी आहे हे बघूनच त्याला खूप आनंद होतो. तो लगेचच म्हणतो, मला माहीत होतं तू येशील, तुझं अजूनही माझ्यावर प्रेम आहे आणि तू मला असं नाही बघू शकत. पण मी जर असं हॉस्पिटलमध्ये पडेल असल्यावर तू माझ्या शेजारी येणार असेल तर मी कायम असं हॉस्पिटलमध्ये राहायला तयार आहे चकाचकबाई, पण प्लीज तू मला सोडून जाऊ नकोस ना. तू सोडून जायचं बोलल्यावरच मी आता हॉस्पिटलमध्ये आलोय. विचार कर, तू जर मला सोडून दिलं तर मग मी कुठे असेल. ती रडतच असते. आता ती म्हणत असते, काहीही नका बोलू, तुम्हाला काहीच नाही होणार आणि मी तुम्हाला सोडून कुठेच नाही जाणार, असं म्हणत खूपच रडत असते आणि म्हणत असते, मी तुम्हाला सोडून खरंच नाही जाणार, पण तुम्ही असं स्वतःला कधी त्रास करून घेऊ नका ना जीवा, असं म्हणत रडतच त्याला मायेने मिठी मारते आणि डिवोर्सचा विषय कायम संपवून पुन्हा एकदा त्याच्या नात्याला त्याला एक संधी देत जीवांना मनापासून स्वीकारते. तर प्रेक्षकांनो, मालिकेत तुम्हाला असा ट्विस्ट पाहायला आवडेल का? कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.